सांगलीत उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा राज्यस्तरीय मोर्चा निघणार असून राजाराम बापू आणि जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्याचा निषेध करण्यात येणार आहे.
स्वर्गीय राजाराम बापू पाटील आणि जयंत पाटील यांच्यावरील आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ उद्या सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यस्तरीय मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि राज्यातील अनेक आमदार खासदार सहभागी होणार आहेत. या मोर्चाच्या माध्यमातून अवधूत वडार प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, आमदार गोपीचंद पडळकर यांचा राजीनामा घ्यावा, तसेच त्यांच्या वरिष्ठांनी त्यांना जाब विचारावा अशा मागण्या करण्यात येणार आहेत.
उद्या दिनांक बावीस दुपारी एक वाजता सांगलीमध्ये पुष्पराज चौक मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती बँक तेथून जो आमचा भव्य मोर्चा निघणार आहे तेथून आम्ही सुरुवात करतोय. साधारण मोर्चाचं स्वरूप किंवा मार्ग तेथून जिल्हा परिषद समोरून पंचमुखी मारुती रोड, पंचमुखी मारुती रोड पासून Hirabag corner, Hirabag corner to राजवाड्याची मागील बाजू, तिथून आपण शिवाजी महाराजांचा पुतळा, तेथून मारुती चौक, तिथून उजवीकडं वळून बालाजी मंदिर चौक, परत राईट मारून भारती विद्यापीठच्या समोरून बापूंचा जिथं पुतळा आहे तिथं समारोप आणि तिथं सगळ्यांची भाषणं, सगळ्यांचं काय सांगता समारंभ आम्ही तिथं करणार, अशा पद्धतीनं तो रूट आहे. आमचं जिल्ह्यातून तर लोक येतीलच, महाराष्ट्रातून लोक येतील, कारण आमच्या पक्षानं असेल, विविध पक्षांनी, महाआघाडीच्या काही घटकांनी, सर्वांनी आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीचं जे वाचाळवीर आहेत महाराष्ट्रात त्यांना रोखण्यासाठी, त्यांना थांबवण्यासाठी, ते पण सुसंस्कृतपणाने त्या पद्धतीनं त्यांना थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे आणि एक होऊन त्याच्याबरोबर लढलं पाहिजे आणि सर्व एक होऊन त्यांना एक संदेश द्यायचा जे सरकार चालवतात, मग मुख्यमंत्री साहेब असो, भाजपवाले असो, आर एस एस वाले असो, सगळे जे चालवतात त्यांना आम्हाला मेसेज द्यायचा आहे की अशा पद्धतीनं हे काय चालणार नाही, योग्य वेळी थांबवा त्यांना आणि तुम्हाला मान्य असेल हे त्यांचं तर येऊन सांगा की हे आम्हाला मान्य आहे आणि मान्य नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा, त्यांचा राजीनामा घ्या. अशा पद्धतीचा आमचा विचार तिथं असणार आहे. आणि उद्या मी निश्चित सांगतो की या पुरोगामी विचाराला किंवा या सुसंस्कृतपणाला जिल्ह्यातील तर येतीलच आणि महाराष्ट्रातील जे या विचाराचे लोक आहेत ते उद्या निश्चित या निमित्ताने या मोर्चाला दिसतील.